मिरज येथील पाटील गल्ली नदीवेस परिसरातील रोहन पांढरे, सूरज कालिंग यांच्या नेतृत्वाखाली किल्ला भागातील महादेव मंदिर येथे हिंदू एकता आंदोलन संघटनेची बैठक झाली. या बैठकीत शेकडो युवकांनी हिंदू एकता आंदोलन संघटनेत प्रवेश केला. बैठकीची सुरुवात व स्वागत मिरज शहराध्यक्ष सोमनाथ गोट गटखिंडे यांनी केले. ज्येष्ठ सदस्य दत्तात्रय भोकरे म्हणाले, हिंदूंनी एकत्र येणे काळाची गरज आहे. हिंदू एकता प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे म्हणाले, हिंदू एकतेचा कार्यकर्ता कधीही जात सांगणार नाही, तो हो मी हिंदू म्हणूनच सांगेल. याप्रसंगी सांगली शहर जिल्हा अध्यक्ष संजय जाधव, सांगलवाडी विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, आकाश रजपूत, आर्यन बाजंतरी, संदेश शिंदुरे, संकल्प शिंगे, वरद पाटील, अथर्व जाणवदे या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
ही शाखा हिंदू एकता आंदोलन संघटना अराजकीय आहे, अराजकीय हिंदुत्ववादी संघटना आहे. सगळ्या पक्षातले लोक इथं हिंदू म्हणून काम करू शकतात. तुला पक्षात कुठं तिकडं काम करायचं ते पक्षात काम कर, पण धर्माचं काम हिंदू म्हणून करायचं. हिंदू एकता आंदोलन संघटनेचा माणूस, त्यातला कार्यकर्ता हा कधीही आपली जात सांगणार नाही. तू कोण आहेस? हिंदू आहे. यापुढे हेच ठरवलं पाहिजे. कारण तुम्ही कुठल्याही मुस्लिमाला विचारा, मुस्लिमांच्या खाटीक बिटीक नाही जाती, खलीफ आहेत, खाटीक आहेत, पण ते जात सांगतात का? मुस्लिम म्हणून सांगतात. तसं हिंदूने सुद्धा आता जात सांगायची नाही. मी मराठा, मी धनगर, मी लोणारी, मी बुरुड, मी घिसाडे, मी डोंबारे, मी कोल्हाटी, मी हे गोंधळी नाही. मी कोण आहे? हिंदू. म्हणून वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक. यासाठी तुम्ही आज ही पहिली बैठक घेतली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. इथून मिरजेमध्ये एक वादळ निर्माण झालं पाहिजे आणि ह्या जर मिरजेत वादळ हिंदू एकता आंदोलनाचं निर्माण झालं, त्याची पहिली शाखा ही पाटील गल्ली नदी वेस इथं तुम्ही काढली म्हणून या इतिहासामध्ये नोंद झाली पाहिजे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी शाखा काढा. शाखेच्या उद्घाटनाच्या सभेमध्ये मी सविस्तरपणे.